हाय फ्रेंड्स, welcome आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गणेश जयंती आणि माझ्याकडून व माझ्या छोट्याशा कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सुरू करूया आपण आजचा व्लॉग. आजचा व्लॉग थोडासा स्पेशल, थोडासाच, असं काही नाही स्पेशल, पण आज गणेश जयंती आहे तर मोदक वगैरे तर बनतीलच, तर ते पण तुम्हाला मी दाखवेल. तर आत्ता सकाळी काय सुरू आहे घरात ते पण दाखवते. तर गोलू बसलाय रडत, त्याला अंघोळ करायची आहे म्हणून रडत बसलाय, झोपेतून उठलाय. त्याला टीव्ही लावून दिली तरी त्याला बघायची नाहीये. अंघोळ करायची बाळा, य य. बर ना, चला अंघोळीला जाऊया. चला जा बाथरूम मध्ये, मी येते, जा जा बाथरूम मध्ये जा, तिकडे बाथरूम शंभो शंभो करायला म्हणजे हाताला पकडून येतोय. या चला.
Five little ducks went swimming one day over the hill and far away.
Shambho करायचा.
Mother duck said,
अजून गोलूला अंघोळ घालायची आहे, देवपूजा पण करायची आहे, जेवण बनवायचं आहे, अजून भरपूर काम आहे. तर प्रत्येक काम करताना नाही दाखवू शकत आता, थोडं काही स्पेशल स्पेशल असेल तेवढं दाखवेन. गोलू वेट करतोय आंघोळीसाठी.
But only three little ducks
तर माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला जास्त कोणत्या गोष्टी दाखवलेल्या आवडतात, म्हणजे गोलूविषयी किंवा रेसिपीविषयी किंवा फौजींविषयी किंवा माझ्याविषयी असं काही असेल तर ते पण सांगा, म्हणजे मी त्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते.
Over the hill and far
तर गोलूच्या आंघोळ झालेली आमच्या. गोलू गोलू बसलाय टीव्ही बघत. थंडी लागती, थंडी लागती, हा नाही लागत. गोलू आणि मी निघालोय दूध आणायला दिव्याच्या घरी. कुठं जायचं गोलू? ऐ तिकडं तिकडं नाही, त्या कुठं इथं इथं आवाज दे, आवाज दे आंटीला, आवाज दे. आवाज दे आंटीला, आवाज दे.
बोलल्या या.
अशा प्रकारे आपली देवपूजा पण झालेली आहे. गणपतीची आरती वगैरे झालेलं आहे सगळं. माझं छोटंसं देवघर आहे.
Back to my home, I dare not go.
ऐ गोलूने माझ्या ज्योतिबाचा गुलाल लावला इकडे बघू. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हण म्हण लवकर. तर आता सगळी कामं आवरून मी जेवण बनवायला सुरू केलंय आणि जेवण काही स्पेशल नाही बनवत आहे, कारण ॲक्च्युली भाऊजींची तब्येत अजून पण ठीक नाही आहे. एक दिवस ठीक वाटलं आणि काल थोडं पावसात भिजले, पुन्हा रात्री खूप ताप आणि थंडी वगैरे आहे, त्यामुळे त्यांना काही जेवण पण जात नाहीये. भाजी चपाती तर नकोच बोलते. सो मी आता मटरचा पराठा बनवते. त्यासाठी मी हे मटर थोडं शिजवून घेते, त्याच्यानंतर हे मिक्सरला बारीक करून घेणार पेस्ट आणि त्याच्यानंतर त्याचा पराठे बनवणार. तो बनवताना थोडंफार दाखवेल मी, पूर्ण रेसिपी नाही दाखवत आहे, कारण मग तो पूर्ण एक वेगळा रेसिपीचा ब्लॉगच होईल. हा आपला. अशा प्रकारे हे मटरचे पराठे बनवले आहेत मी.
तर दुपारी ही जेवण करायला खूप उशीर झाला आणि जेवण करून का माहित झोपच लागली. फौजी पण होते का बराच वेळ घरी 6 वाजेपर्यंत, त्यामुळे तोपर्यंत झोपून गेले. आता 6:30 वाजलेत, आता उठले. जेवणाची भांडी पण तशीच आहेत, धुवायचेत अजून, नंतर मोदक पण बनवायचेत. तर चला कंटिन्यू करूया. की असा पसारा टाकून जातात घरात. हे त्यांचे कपडे हे असंच पडले, आता हे पण आवरायचंय. हे शूज घातले, त्याची माती पण पडली अशीच इकडं पूर्ण. भांडी दुपारी ठेवलेलं ताट, भांडी पण तशीच आहेत. हे नारळ आणलाय मोदक बनवायसाठी. गोलू आत्ताच उठलाय झोपेतून, त्याला पण खाऊ द्यायचंय. भांडी धुवायची, त्यानंतर मोदक बनवायला घ्यायचं. गोलू दे पॅन्ट. टेकले, भूक लागली? तर आता मोदक बनवायची तयारी माझी झाली आहे.
रायपुर में आपने अगर सोशल मीडिया या टीवी में इन दिनों देख रहे होंगे, खबरों में बागेश्वर के बाबा जी बताए जा रहे हैं, धीरेन्द्र कृष्ण शास्त्री नाम है उनका, वो बड़े चर्चा में है और उनके पास लाखों की संख्या में लोग आते हैं।
इकडे पीठ पण मळले, हे मोदकाचं सारण बनवलंय. आणि इकडे हे काय म्हणते त्याला, विसरले,
सुबह अब आए तो देखा यहाँ पे बहुत सारी भीड़ थी, बहुत ज्यादा लोग आए होंगे, बहुत ज्यादा लोग।
त्याला तेल पण लावून ठेवलंय. आणि इकडे हे वरण बनवायसाठी रेडी करून ठेवलंय.
और ऐसा वो राम कथा कहते हैं, रामचरित मानस का पाठ करते हैं और दिव्य दरबार लगाते हैं, जिसमें कुछ चमत्कारिक चमत्कार भी होते हैं, ऐसा कहते हैं लोग।
डाळ शिजली आणि वरण बनवायसाठी ठेवलंय. फौजींची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्यांना वरण आणि भात देणार आहे आणि मोदक त्यांना आवडतातच.
अच्छा, क्या नाम है आपका?
हाँ, होते हैं चमत्कार।
चला मग आता मोदक बनवूया.
अनीता, कहाँ से आई हैं आप?
अशा प्रकारे आपले मोदक रेडी आहेत. 15-16 मोदक बनलेत, 11 तरी देवाला ठेवतात. तर अशा प्रकारे आपला मोदक रेडी आहेत. आणि आता आपण म्हणजे आम्ही आता गणपतीची आरती करून नैवेद्य दाखवून घेणार आहोत आणि नंतर जेवण करणार आहोत आणि नंतर आपला ब्लॉग एंड होईल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुखकर्ता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. बोलू. बोलू बोलू.
बोला.
उभा राहा. देव.
अशा प्रकारे आमचा आजचा दिवस स्पेंड झालेला आहे. मी त्यातलं थोडं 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 घेऊन दाखवलेलं आहे तुम्हाला आमचा आजचा दिवस कसा गेला. गणेश जयंती आम्ही छोटीशी कशी साजरी केली. साजरी म्हणजे काही नाही, जस्ट नैवेद्य वगैरे केला. ठीक आहे, तर आपण आता व्लॉग एंड करूया. तर व्लॉग आता मी एंड करते. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या. आणि चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा पण आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे.